सर्वांना नमस्कार. आज आपण आपली राष्ट्रीयता आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या डॉक्टर मोहन भागवतजींचा पुस्तकाचा सारांश समजून घेणार आहोत. याचे अनुवादन हे चित्तरंजन भागवत यांनी केलेले आहे. संकल्प या संस्थेतर्फे दोन हजार पंधरा साली वार्षिक व्याख्यानमालेचे आयोजन केले होते. त्या व्याख्यानमालेचे आठवे पुष्प सादर करताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एसचे पूजनीय सं सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांचे उद्बोधन झाले. आपली राष्ट्रीयता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, स्त्री शक्ती या तीनही विषयांवर सरांनी खूप छान असे भाष्य केले. हे सर्व विषय आपल्याला सर्वांना खूप महत्त्वाचे आहेत. त्यांचे भाषण हे एक नवीन दिशा देणारे होते. त्यामध्ये डॉक्टर भागवतांनी हे विषय अत्यंत सोप्या, सुगम भाषेमध्ये आणि स्वाभाविक शैलीमध्ये मांडलेले आहेत. डॉक्टर मोहन भागवत यांच्या मते आपली सा राष्ट्रीयता ही साऱ्या विश्वाला एक कुटुंब मानून पुढे जाते. विश्वातील विविधता हा आमच्या दृष्टीने सृष्टीचा शृंगार आहे. आमची राष्ट्रीयता ही व्यापक, आध्यात्मिक, सगळ्यांना न्याय देणारी आणि शुभंकर आहे. आता संकल्प या संस्थेबद्दल सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात. संपूर्ण देश हा आणीबाणीच्या संकटांचा सामना करत होता. त्या काळात संकल्पच्या विचारांचे बीजारोपण झाले. देशामध्ये सर्वत्र राजकीय हुकुमशाही होती आणि चहूकडे पसरलेल्या असंतोषाला दाबून टाकण्याकरता लोकशाहीचा गळा घोटला जात होता. देशासंबंधी विचार करणाऱ्या सर्वांना अत्याचाराचा सामना करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर एकोणीसशे सत्त्याहत्तर ते एकोणीसशे शहाऐंशी या नऊ वर्षांत झालेल्या सखोल चिंतनाच्या आधारावर प्रशासक वर्गामध्ये राष्ट्रप्रती समर्पण, समाजाप्रती संवेदनशीलता संवर्ध संवर्धन करण्यासाठी संकल्पचा विचार केला गेला. विद्याभारतीसारख्या राष्ट्रीय स्तरावरील संघटनेच्या मार्गदर्शनाखाली हरियाणात चालणाऱ्या हलवासिया विद्याविहार इथून संकल्पची सुरुवात झाली. हळूहळू महाविद्यालये संकल्प सो सोबत जोडली गेली. आज देशभरात संकल्पची जवळजवळ सोळा केंद्रे आहेत. या केंद्रात वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवेच्या भावनेने तसेच प्रशासकीय सेवांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते.